नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
इतके म्हणजे दिग्पाल लांजेकरांचे आम्ही आभार मानले पाहिजेत की त्यांच्यासोबत आम्ही आता त्यांचे जवळपास सगळेच सिनेमे आम्ही प्रमोट करतोय. आम्हाला सुद्धा खूप छान संस्कार मिळालेत त्यांच्यामुळे. रामकृष्ण हरी म्हणणं, छत्रपती शिवाजी महाराजांचे जयघोष करणं, या सगळ्याचे संस्कार आमच्यावरती झालेले आहेत. ऍक्टर म्हणून तुमच्यावरती किती संस्कार झालेले आहेत?
अतिप्रचंड, म्हणजे हा विषयच येत नाही की किती संस्कार झालेत. मी मगाशीच म्हटलं की आवडता शिक्षक जेव्हा शिकवत असतो तेव्हा आपण डायरी घेऊन बसतच नाही की हे झालं हे झालं, टिकमार करत बसतच नाही. ते आपसूक घडतं आणि त्यामुळेच ते संस्कार होणं म्हणतात. ठरवून केलेले संस्कार होत नाही. जसं आई वडिलांनी आपल्याला त्यांनी केलेलं प्लॅनिंग प्लॉटिंग असतं, आपल्यावर होणारे आपण प्लॅनिंग प्लॉटिंग मध्ये जात नाही. तसे भरपूर संस्कार झालेले आहेत. आता या सिनेमाच्या निमित्ताने जी तू सुरुवात केली रामकृष्ण हरी, तो सगळ्यात महत्वाचा संस्कार.
निश्चितच. santdnyaneshwaranchimuktai एक भव्य दिव्य सिनेमा येतो आहे. इतक्या जोरदार प्रमोशन चालू आहे. म्हणजे I think मला वाटतं चौथा का पाचवा इव्हेंट करतो आम्हीच कव्हर करतोय. सो हा चौथा का पाचवा इव्हेंट आहे, मुंबईमध्ये होतोय. संगीत सोहळा आहे, सुरेश वाडकरांच्या हस्ते संगीत अनावरण आहे. एखाद्या कलाकृतीमध्ये इतकं सगळं घडतंय आणि त्याच्यात आपण आहोत, हे किती भाग्याची गोष्ट आहे कलाकार म्हणून.
खूप खूप भाग्याची गोष्ट आहे. कारण म्हणजे आता माझं सांगायचं झालं तर हा माझा पहिलाच चित्रपट आहे आणि प्रत्येक नवोदित कलाकाराचं एक स्वप्न असतं की आपल्याला कधीतरी आयुष्यात दिग्पाल दादा, मृणाल ताई, अजय दादा, समीर सर ह्या सगळ्यांबरोबर काम करण्याची संधी मिळावी आणि वयाच्या एवढ्या सुरुवातीला, करिअरच्या एवढ्या सुरुवातीच्या टप्प्यातच मला ती संधी मिळाली, त्यामुळे खरंच खूप ब्लेस्ड वाटतंय. आणि ह्या सगळ्यांकडनं इतकं काही काही शिकण्यासारखं असतं ना प्रत्येक ह्याच्यात. म्हणजे आम्ही साधं गप्पा मारायला जरी बसलो, म्हणजे आता फॉर एक्झाम्पल इथून म्हणजे दादरवरनं आता बँड्रापर्यंत जरी जात असू गाडीतनं, तरी सुद्धा एवढ्या नवीन नवीन गोष्टी सतत कानावर पडत असतात. म्हणजे साध्या गप्पा मारायला बसलो तरी सुद्धा काही ना काहीतरी नॉलेजच मिळत राहतं. त्यामुळे हा खरंच एक मोठा महासागर आहे या सगळ्यांचा. आणि मी आपलं एवढीशी माझी झोळी घेऊन तो एक थेंबाची अपेक्षा घेऊन मी चालले की मला काहीतरी अजून सतत मिळतच राहतंय. त्यामुळे खरंच झोळी कमी पडते.
क्या बात आहे. पण दिग्पाल लांजेकरांसोबत चित्रपट करायचं म्हटल्यानंतर त्यांच्यासाठी प्रमोशनसाठीच 2 महिने काढायला लागतात आणि ते सांगतील तिथे जाऊन उभं राहावं लागतं. म्हणजे अगदी आम्ही रायगडात गेलो, राजगडात गेलो, इतक्या इतक्या ठिकाणी आम्ही फिरलो, उन्हात तानात उभा राहून आम्ही सुद्धा प्रमोशन केलं त्यांच्या निमित्ताने. कलाकारांना तर अक्षरशः म्हणजे इथे जा तिथे जा, ग्राउंड प्रमोशन असतील, तुमचे इव्हेंट्स असतील, इतकं सगळं करावं लागतं त्यांच्या सिनेमामध्ये काम करण्यासाठी. म्हणून कसा होता अनुभव?
खूप छान, खूप छान. म्हणजे मी तर म्हणेन की तू आता म्हणलास की सगळीकडे फिरावं लागतं, मी तर म्हणेन सगळीकडे फिरायचं भाग्य मिळतं. आणि या चित्रपटाच्या निमित्तानं आम्ही आळंदीत जाऊ शकलो, सर्व संतांच्या वेशात जाऊ शकलो. त्याचबरोबर आम्ही पंढरपूरलाही गेलो होतो आणि एक वेगळी छान गोष्ट सांगायची अशी आवर्जून म्हणजे की मी आणि नेहा आम्ही दोघंही पंढरपूरला पहिल्यांदा गेलो होतो आणि जेव्हा गेलो तेव्हा माऊलींच्या आणि मुक्ताईच्या वेशातच गेलो आणि थेट पांडुरंगाच्या पायावर आम्हाला डोकं ठेवता आलं. तर मला वाटतं की दादा या गोष्टी घडवून आणतो, माऊली आणि देव त्याला साथ देतात आणि त्याचा आम्ही निमित्त ठरतो. त्यामुळे एक छोटासा वाटा असं म्हणतो की प्रमोशनच्या निमित्तानं आम्हाला या सगळ्या गोष्टी अनुभवायला मिळतात.
नाही, दिग्पाल दादाचं नाव घेतलंस म्हणून की आम्ही माझा आठवीत असताना त्याने एक नाटक बसवलं, तेव्हापासून तो आयुष्यात आहे आणि तो खूप मोठ्या भावासारखा आहे मला. मी त्याला सारखं म्हणायचो, मला सिनेमात घे ना, मला का नाही घेत तू कुठल्या मी. आणि तर त्यांनी डायरेक्ट मला या सिनेमात आणि अशी इतकी महत्वाची व्यक्तिरेखा दिल्यानंतर मला असं वाटतं की तो जे जे कार्य करतोय, कारण मला त्याला नेहमी सांगावं असं वाटतं, हे ते फार महत्वाचं काम करतोय तो. मग महाराजांचे सिनेमे असतील किंवा आता संतांच्या ज्या गोष्टी त्याला सांगायच्या आहेत सगळ्या, आणि त्याला इतक्या पोटतिडकीने मी त्याला जवळनं त्याच्याबद्दल बोलताना त्या डोळ्यात पाणी आलेलं बघितलंय. आणि इतका अभ्यास आहे त्याचा की त्याच्या पुढे काहीच नाही. त्यामुळे त्याच्या या कार्यात कुठेही जायला लागलं तरी आम्ही त्याच्याबरोबर एका पायावर तयार होतो. त्यामुळे फार
संत dnyaneshwaranchimuktai सिनेमातले हे चार भावंड आहेत. निश्चितच निवृत्ती महाराज आहे, मुक्ताई आहेत, ज्ञानेश्वर महाराज आहेत आणि सोपान काका महाराज आहेत. सो हे चार भावंडांचा हा सिनेमा आहे, परंतु नाव दोघांचंच आहे, <laughs> ज्ञानेश्वर आणि मुक्ताई. तुमच्या दोघांचं काय?
खर तर ख्याती ओळखायची झाली तर अख्ख्या महाराष्ट्राला santdnyaneshwar जास्त माहित आहेत, मग मुक्ताई माहिती आहे. म्हणजे आम्हाला लहानपणी एवढंच माहित होतं. आता काही सिनेमे आई वडिलांनी आमच्या पुण्याने दाखवले म्हणून आम्हाला चार भावंड तेव्हा कळली होती. आता बऱ्याच जणांना हेही माहित नाहीये. तर यांची ख्याती सुद्धा भरपूर आहे. म्हणजे निवृत्तीनाथांनी त्यांचं जे काही अध्यात्मधन होतं ते माऊलींना दिलं आणि ते त्या यशापासून सुद्धा निवृत्त झाले. आणि आपण म्हणतो ना की एवढं सगळं घेतलं की आपण लगेच क्रेडिट घेऊन मोकळे होतो. सो हे पेशन्स, ह्या सगळ्या गोष्टी निवृत्तीनाथांनी तिकडे देऊन टाकल्या होत्या माऊलींना आशीर्वाद स्वरूपात. त्यामुळे त्यांची ख्याती खरं तर आहे, पण त्यांनी त्यापासून थोडासा दुरावा निर्माण केला आणि माऊलींना हे सगळं सांग असं त्यांनी सांगितलं होतं.
वा वा, क्या बात है.
मी एक हा नाही, मी असं म्हणते ना की फक्त माऊलींचं नाव जरी घेतलं ना तरी मागची तीन भावंड दिसतातच, त्या एका नावात सगळे आहेच.
येस, हा हा, नाही नाही, अगदी अगदी,
आता तूच बघ ना की आम्ही चार कलाकारांचा तू इंटरव्ह्यू घेतोय, पण बरेच कलाकार तिकडे भिंत उचलतायत, बऱ्याच गोष्टी करतायत.
येस येस,
सो माऊलींच्या मागे खूप मोठं बॅकस्टेज होतं.
निश्चितच निश्चितच, येस.
नाही, त्यामुळे जसं नेहा म्हणली की ते आलं की सगळंच येतं. त्यामुळे हे चौघं एकत्र होते, त्याचा नावाचा अर्थ म्हणजे ह्या प्रत्येकाचा अर्थ सुद्धा सिनेमात दादांनी खूप व्यवस्थित सांगितलेला आहे. त्यामुळे तो सिनेमा बघितला तुम्हाला अजून जास्त कळेल. मी मुद्दाम त्याबद्दल बोलणार नाही. आणि हा प्रश्न जो वाटतोय त्याची उत्तरं सुद्धा या सिनेमातनं मिळतील याची मला खात्री आहे. म्हणून मग मला असं वाटतं की हा, की हे चौघं का महत्वाचं आहे, एक आयुष्याचा सार सांगणारच हे काय, प्रत्येकाचं नावात काय दडलंय, प्रत्येकाचं कार्य काय दडलंय, हेच सांगण्याकरता दादा एवढं पोटतिडकीने हे असे सिनेमे आणतोय.
आणि आणखीन एक मला सांगायचं फक्त की नाव कोणाचंही असेल ना, या संतांची पण तीच शिकवण आहे, नाव कोणाचंही असेल ना, ज्ञान पुढे पोचलं पाहिजे. तर ज्ञान पुढे पोचण्यासाठी कोणाचंही नाव असेल काय फरक पडतो. पण यामध्ये सुद्धा एक फार सुंदर श्लोक आहे, ज्ञानेशो भगवान विष्णू निवृत्तीर भगवान हर सोपान भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्कला. आता या तिघांच्याही आधी जी आहे ती आदिमाया आदिशक्ती मुक्ताई आहे. तर अशा मुक्ताईचा चित्रपट आहे हा. तर मला वाटतं की आम्ही सगळे निमित्त मात्र आहोत आणि मुक्ताईचं नाव, आदिशक्तीचं नाव या चित्रपटाला लाभलंय.
वा, वा, क्या बात आहे. परंतु ना अशा पद्धतीचा सिनेमा केल्यानंतर आपल्यामध्ये एक शांतपणा किंवा या सगळ्या गोष्टी होत जातात, त्याचं अवलंबन होत जातं. तू इतका शांत नाहीयेस, तू असा उथळ आहेस, तुला तसं वागायला आवडतं किंवा रादर तुझ्यात ती एनर्जी आहे, उत्साही आहेस तू. या सिनेमात हे काम केल्यानंतर काय बदल झालाय साधारण तुझ्यामध्ये?
खरं तर मला तसं राहायला आवडतं असं अजिबातच नाही, मी तसाच आहे मुळात. पण मी तेवढाच आध्यात्मिक आहे. माझ्या घरात एक सुंदर विठ्ठल मूर्ती आहे, पहिल्यापासून मी विठ्ठल भक्त आहे. आणि जसं ही दोघं पहिल्यांदा गेले होते हे बघून मला खरंच आनंद झाला. पण मी वर्षातनं किमान 2 ते 3 वेळा पंढरपुरात जात असतो. सो लोकांसमोर मी खूप एनर्जेटिक असतो, पण जेव्हा मला एकट्यात राहावं असं वाटतं तेव्हा मी तसा शांत असतो. पण या गोष्टीमुळे खूप पेशन्स वाढलेत, खूप संयम वाढलेत. पण याचा अर्थ असा नाही की मी तो संयम प्रोफेशनल मध्ये कामात सुद्धा करणार आहे. तर मी तिथे तसाच असणार आहे, जशी माझी एनर्जी आहे तशी. ऑफकोर्स सगळ्या गोष्टींचे प्रभाव आपल्यावर होत असतात, पण इथे आल्यानंतर आपसुक माझी ती एनर्जी ऑटोमॅटिक कमी होते आणि संयम आणि शांतपणा हा आपसुक वाढतो. माझ्या मते हे माझं प्रोफेशनलिझम असावं किंवा माऊलींची कृपा असावी की जिकडे जसा जातो तसा तिकडचा होऊन जातो मिक्स. त्यामुळे मला असं ठरवून काही करायचं नाही आयुष्यात की हे माझा विठुराय जसं मला घडवेल तसं मी घडत जाईल.
वा वा, क्या बात आहे. परंतु आता अशा पद्धतीची भूमिका केल्यानंतर काय वेगळ्या पद्धतीचं आपण करावं की नाही करावं ह्याच्यासाठी शंका निर्माण कराव्या लागतात आपोआपच. का? कारण मी अशी अशी भूमिका केलेली आहे, आता जर मी सिगरेट ओढताना जर दिसलो स्क्रीनवरती तर लोक काय म्हणतील? सो या सगळ्या गोष्टी चिटकून जातात. आता तो प्रेक्षकांचा त्याच्यामध्ये हे आहे. मग अशा पद्धतीची भूमिका केल्यानंतर काय बंधनं येतात एक कलाकार म्हणून, काय वाटतं?
खरं तर खूप बंधनं त्या काळात आपल्याला पाळली गेली पाहिजेत मुळात, आणि मला त्या बंधनांची काहीच आली नाहीत, कारण मी मुळात प्युअर व्हेज आहे. मी कुठल्याही प्रकारे पार्ट्या करत नाही, ना माझ्या घरात कोणाला पार्ट्यांना बोलवत, त्यामुळे माझ्या घरचे फक्त व्हिडिओ सात्विकच दिसतील, कारण मी साती दिवस तसा असतो. फक्त तू जसं म्हटलास की थोडासा मी एनर्जेटिक आहे, बाकी या सगळ्या गोष्टी मला आपसूक पाळाव्या लागल्या नाही. अध्यात्म माझ्या मनात आहे आणि त्या पाळाव्या, पण मला त्या वेगळ्या अशा पाळाव्या लागल्या नाही किंवा ते ठरवून करावं असं वाटलं नाही.
बंधनं नक्कीच येतात. तुम्ही काय बोलता यावरही फार बंधनं येतात, कारण तुम्ही उलट सुलट बोललात तर ते उचित नाही ठरत. त्यामुळे साधं गप्पा मारताना सुद्धा भान ठेवायला लागतं की तुम्ही काय बोलताय, कसं बोलताय. आणि मला असं वाटतं की फक्त ही भूमिका केली आहे म्हणून नाही, पण एक माणूस म्हणून आपण ती बंधनं सगळ्यांनीच पाळली पाहिजेत. आणि ती आता सवय आमच्या सगळ्यांच्याच अंगवळणी पडली आहे. म्हणजे नॉर्मल बोलताना सुद्धा आम्ही समोरच्याला हर्ट होणार नाही याची काळजी घेतो.
आणि कितीही काही झालं तरी आपण जसं तेजस म्हटलं की माणूस म्हणून ही बंधनं पाळली पाहिजे आणि पुन्हा एकदा माणूस म्हणून कधी कधी चुका होऊ शकतात, ते सुद्धा मोठेपणाने ऍक्सेप्ट केलं पाहिजे. हल्ली रील्स आणि इन्स्टाच्या मार्फत लोक लगेच लगेच रिॲक्ट करतात, तर त्यांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की ते शेवटी माणूसच आहे.
डेफिनेटली डेफिनेटली हे फार फार महत्वाचा मुद्दा होता आणि त्यासाठीच हा प्रश्न होता खरं तर. <laughs> तुझ्याकडून मला जाणून घ्यायला आवडेल की आता हा सिनेमा आहे, आपण ट्रेलर पाहतोय, त्याचे काही क्लिप्स पाहतोय, ग्लिम्सेस पाहतोय, तर त्याच्यामध्ये असं दिसतंय काही चमत्कारिक गोष्टी आपल्याला बघायला मिळणार आहेत. मग ते ॲनिमेशनच्या मार्फत असतील, काय VFXच्या मार्फत असतील वगैरे. परंतु आजची पिढी जी आहे ती थोडीशी टेक्नॉलॉजी या सगळ्याला प्रभावित आहे. त्यांना चमत्कारिक गोष्टी तितका बघण्याची सवय नाहीये किंवा त्यांना त्या पचवून घेण्याची सवय नाही आतापर्यंत. सो हा जो चमत्कार श्रद्धा अंधश्रद्धेतला मधला जो राजू आहे तो कसा साधलेला आहे सिनेमामध्ये?
मला असं वाटतं की एकतर श्रद्धा अंधश्रद्धा इकडे तर मला मला स्वतःलाच त्यातलं अजून काही कळत नाही, त्यामुळे त्या बाबतीत तर मी नक्कीच काही बोलू शकत नाही. पण मी आणि मला सतत ना प्रश्न पडायचे खरं सांगायचं तर की हे असं काय, कारण मी त्या आजच्या पिढीतलीच आहे, त्यामुळे आम्ही ना सतत लॉजिक शोधतो किंवा आता आपल्याला सतत लॉजिक्स लागतात, सायन्स लागतं की ह्याच्या मागे काय आहे, कारण मला रिझनिंग दे, मग मी हे विचार करेन की असं का तसं का. तर चित्रपटात अनेक असे प्रसंग आहेत जे चमत्कार नसून ते सायन्स आहे. फॉर एक्झाम्पल, आता मुक्ताईंनी माऊलींच्या पाठीवरती मांडे भाजले. आता मांडे भाजले ते ब्रह्मरंध्र माऊलींनी पणाला लावलं होतं, पाठ तापवली होती त्यांची. तर हा चमत्कार आहे का? तर हा चमत्कार नाहीये, ह्याच्या मागे सायन्स आहे. आणि ते असं की माऊलींनी त्यांची सातही चक्र ऍक्टिव्हेट केली होती. ती चक्र ऍक्टिव्हेट झाल्यानंतर त्यांची कुंडलिनी जागृत झाली आणि ती जागृत झाल्यावर त्यांचं ब्रह्मरंध्र तापलं आणि मग त्या पाठीवरती त्यांना मांडे भाजता आले. तर कुठलाही योगी माणूस आत्ताच्या काळातही हे करू शकतो, पण त्याची योग साधना हवी. किंवा फॉर एक्झाम्पल अजून एक मुक्ताई आणि माऊलींची सनद आहे, म्हणजे माऊलींनी मुक्ताईंना सनद दिली आहे. सनद म्हणजे प्रॅक्टिस करण्याची परवानगी. तर त्या सनदीमध्ये सुद्धा ते दोघं अणुरेणूबद्दल बोललेत, म्हणजे आत्ताच्या भाषेत सांगायचं तर प्रोटॉन आणि न्यूट्रॉन बद्दल ते बोललेले आहेत, ऍटम्स बद्दल बोललेले आहेत. की तिचे श्लोक आहेत की माया कैशी दादा सांगता निर्गुण म्हणे मुक्ताबाई भिन्न पुढा, की मला हे समजावून सांग की हे काय सगळं आहे, हे ऍटम्स वगैरे काय आहे. आणि पुढे ती विचारते की कुंडलिनी कवटोनी करीती आकर्षण, रेणूचे दर्शन झाले की नाही. म्हणजे त्या काळात ती भावंड एवढं प्रगल्भ होती, एवढी पुढचे विचार होते की सायन्स आहे त्यामागे. म्हणजे त्याच्यावर माऊलींचं मला वाटतं उत्तर एक असं आहे की म्हणे ज्ञानदेव ऐक मुक्ताबाई, गुरुकृपे सोयी कळून येई, की तुला गुरु म्हणजे तुझा जो निवृत्ती दादा आहे, ह्या बाबतीत सगळं अजून बेटर नॉलेज देईल, सो जरा थांब, जरा थोडं धीराने घे, आपण शिकूयात हळूहळू पुढे. तर हे सगळं ती त्यांच्याकडनं ज्ञान मागून घ्यायची सतत. सायन्स बद्दल ते दोघं बोलायचे सतत. त्यामुळे आत्ताच्या पिढीला ह्यातनं चमत्कार वाटण्यासारखी गोष्ट नाहीये ही, कारण ह्याच्या मागे खूप सायन्स दडलंय आणि ते चित्रपटात सगळ्यांना बघता येणार आहे.
आणखीन एक म्हणजे ॲटम म्हणजे अणुरेणूविषयी जर ते बोलतायत तर त्यांना त्या सनद जी आहे त्याच्या शेवटी ते हे पण सांगतात की जोपर्यंत समोरचा माणूस किंवा समोरचा जो व्यक्ती आहे ज्याला तू हे ज्ञान देणार आहेस पुढे, तो तेवढ्या पात्रतेचा होत नाही तोपर्यंत त्याला देऊ नकोस, कारण हे गुह्य ज्ञान आहे, हे खूप गूढ असं ज्ञान आहे. तर ह्याच पुढे जाऊन जाऊन आत्ता जो आपण ॲटम म्हणतो, ॲटॉमिक एनर्जी जी म्हणतो, कशावरून हे त्याच विषयी बोलत नसतील. आणि ज्या भावंडांना अणुरेणू कळले, मॅटर काय आहे हे कळलं, तर तो मॅटर डिस्प्लेस कसा करायचा हे काय कळणार नाही त्यांना. भिंत चालवली हा त्यातलाच प्रकार आहे ना.
म्हणजे आज विमान उडतं, त्यातलं इंधन आपल्याला माहिती आहे, कारण आजच्या काळातलं जेव्हा ही कल्पना सुद्धा आली असेल तेव्हा एवढा मोठा मोठा जड पत्रा हवेत कसा उडेल हा थॉट जातो. मला तर बऱ्याचदा प्रश्न पडतो की आपण व्हिडिओ कॉलिंग करतो, कसं दिसत असेल ना, त्यामध्ये वायर पण नाहीये, मग मध्ये सॅटेलाइट आहे. सो तेवढी तपश्चर्या, तेवढी योग साधना त्यांची होती आणि त्यांना त्या गोष्टी कळल्या होत्या. माध्यम बदलत चाललंय काळानुसार, पण गोष्टी त्याच घडतात.
डेफिनेटली अगदी समर्पक उत्तर तुम्ही दिलेलं आहे त्याच्यासाठी. आणि जे मी पाहतोय ना एकंदरीत तुमचं प्रमोशनचं वातावरण आणि ज्या पद्धतीने तुम्ही प्रेझेंट होताय, एकरूप झालेला आहात तुम्ही भावंड म्हणून सुद्धा असं मला आता वाटायला लागलंय. आणि कारण ते दिसतंय तसं ते प्रेझेंट होतंय. खरंच खूप खूप शुभेच्छा तुमच्या सगळ्यांना, संपूर्ण टीमला. santdnyaneshwaranchimuktai 18 April पासून आपल्या महाराष्ट्रभर चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे आणि चित्रपटगृहात जाऊनच बघा. जाता जाता काय आवाहन आहे, कोण करतंय?
आमची मुक्ता.
जसं आत्ता म्हणाले की हे ह्या सगळ्या मागे सायन्स आहे, तर मी नवीन पिढीला आवाहन करीन की ह्या चित्रपटात कुठलाही चमत्कार नाहीयेत किंवा कुठलाही जादूटोणा नाहीये. तर आपलं जे ज्ञान आहे आपल्या भारताच्या इतिहासात, हा आध्यात्मिक इतिहास आहे मुळात आपला, ही पौराणिक कथा नाही. तर हा जो आध्यात्मिक इतिहास आहे, जे ज्ञान आपल्या भारतामध्ये आहे, ते ज्ञान आपल्या वयाच्या मुलामुलींना आणि आपल्या पुढच्या पिढीला कळणं खूप गरजेचं आहे आणि योग्य पद्धतीनं कळणं गरजेचं आहे. तर मी नक्की सगळ्यांना अशी विनंती करते आहे की 18 एप्रिलपासून santdnyaneshwaranchimuktai हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊनच अनुभवा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद Ratna Marathi Media सोबत गप्पा मारल्याबद्दल. Thank you. Ramakrishna Ramakrishna. क्या
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.